Ratnagiri Sindhudurg मतदारसंघातील घडामोडींना आता वेग आला आहे. महायुतीतील शिवसेना आणि बीजेपी या दोन्ही पक्षांनी उमेदवारीसाठी आपला दावा केला आहे. 2 दिवसापूर्वी narayan rane यांनी 4 उमेदवारी अर्ज घेतले होते. आता kiran samant यांच्याकडून 4 उमेदवारी अर्ज घेण्यात आले आहेत. मागील 4 दिवसापासून kiran samant Mumbai येथे तळ ठोकून बसले होते. कालच नागपूर येथे जाऊन त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेतली होती. मात्र अजूनही महायुतीकडून उमेदवारीची घोषणा झालेली नाही. असे असताना पूर्वतयारी म्हणून आज शिवसेनेच्या वतीने 4 उमेदवारी अर्ज घेण्यात आले आहेत.
आम्ही असं ठरवलेलं आहे की महायुतीचे जे उमेदवार जे आहेत तर जे कोण असतील त्यांचंच काम करायचं आहे आणि निर्विवाद सत्य आहे, आम्हाला तसे आदेश आहेत. फक्त एवढंच आहे की ही प्रोसिजर जी आहे तर ती खूपच वाढत चाललेली आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आहे, तसंच राहिलेले थोडेसेच दिवस आहेत आणि या थोड्या दिवसामध्ये प्रचार करणं हे सुद्धा फार जिकरीचं होणार आहे. खूप मोठा मतदारसंघ असं असताना जर समजा kiran samant साहेबांचं नाव जर डिक्लेअर जर झालं तर त्याची तयारी असावी म्हणून आज आम्ही हे नॉमिनेशन फॉर्म घेतलेले आहेत. आम्हाला कुठल्याही परिस्थितीत शिवसेनेला आत्ता जे आदेश आहेत तर कुठल्या अबकी बार 400 पार जे आहे मोदी सरकारच येणार आहे, त्या दृष्टीनेच आमच्या हालचाली सुरू आहेत. पण असं असताना गेले 2-3 दिवस फडणवीस साहेबांबरोबर, एकनाथ शिंदे साहेबांबरोबर सगळ्यांच्या बैठका होत आहेत, एकत्र बैठका होत आहेत. आमचे नामदार उदयजी सामंतसुद्धा त्या बैठकीत आहेत आणि लवकरच आम्हाला अशी खात्री आहे, आम्हाला आत्मविश्वास आहे, आम्ही आमचा दावा करत नाही आहोत, आमचा तो हक्क आहे की इकडची उमेदवारी शिवसेनेलाच मिळाली पाहिजे, असा आमचा हक्क आहे, असं आम्ही ह्या निमित्ताने समजतो. आमची तयारी जी आहे, बॅक ऑफिसची तयारी असेल, संपूर्ण ग्रामीण भागातली जी तयारी असेल, ते कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये तयारी जी आहे तर ती संपूर्ण पूर्णपणे आहे. फक्त एवढंच आहे, नाव कधी जाहीर होतं आहे kiran samant साहेबांचं.
महायुतीची जागा आपण फॉर्म दिलेला फॉर्म का भरणार आहात?
परत एकदा तेच सांगतोय की उमेदवारी जर समजा जाहीर झाली तर ती तयारी असली पाहिजे, हा एक तयारीचा भाग आहे असं म्हणायला हरकत नाही. बॅक ऑफिस आमचं सगळं तयार आहे, आमचं सगळं प्लॅनिंग तयार आहे, पण हा नॉमिनेशन फॉर्म जो आहे तर तो फॉर्म बरोबर भरला जावा, त्याच्यामध्ये कोणते चुका राहू नयेत म्हणून आज आम्ही हा फॉर्म घेतलेला आहे. नाही, कुठल्याही परिस्थितीत नाहीत, अशा कोणत्याही प्रकारचा विषय आमच्याकडे नाही आहे. भैया सामंत जे आहेत तर ते व्यवस्थित डोकं शांत ठेवूनच चाललेले आहेत, अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारची अपक्ष उमेदवारी ते करणार नाहीत.
मैत्रीपूर्ण वगैरे.
नाही, कोणत्याही प्रकारची नाही. आम्ही भैयांनी सुद्धा सांगितलेलं आहे, आमदार uday samant साहेबांनी सुद्धा सांगितलं आहे, महायुतीचा उमेदवार जो डिक्लेअर करतील त्याचंच आम्हाला मनापासून काम करायचं आणि आमची ती तयारी आहे.
तर उमेदवार
नाही, तुम्ही शिवसेना पक्षामध्ये असताना उमेदवारीसाठी तुम्हाला भाजपकडे जावं लागतं, ही परिस्थिती का आली?
नाही, असं काही नाही आहे, असं काय भाजपकडे जात आहे, बैठका होत आहेत, एकत्रच बैठका होत आहेत. लक्षात, मुख्यमंत्री साहेब स्वतः आहेत, नामदार उदयजी सामंत स्वतः आहेत, जावं लागत नाही, बैठका होत आहेत, त्याच्यातनं चांगलंच निष्पन्न होईल.
शेवटच्या क्षणाला घाई नको म्हणून ही पूर्वतयारी असं म्हणायचं.
पूर्वतयारी आहे. राहिले थोडेच दिवस राहिलेले आहेत, 19 तारीख लास्ट डेट आहे. असं असताना आपला फॉर्म व्यवस्थित भरला गेला.
हा ग्रामीण भाग धनुष्यबाणाचा प्रचार चालू आहे.
नाही, नाही, ठिकठिकाणी म्हणजे मी अगदी आत्मविश्वासपूर्वक सांगू इच्छितो, narayan rane साहेब असतील किंवा रवींद्र चव्हाण साहेब जे असतील, हे थोडक्यात बीजेपीचे नेते मंडळी असतील, इव्हन आमची शिवसेनेची मंडळीसुद्धा आहेत, राष्ट्रवादीचे सुद्धा जे आहेत, तर त्यांचं सगळ्यांचं एकत्र जे ठरलेलं आहे महायुतीचाच उमेदवार असेल त्यालाच मतदान करायचं.
तर किरण
उशिरा उमेदवारी फटका.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. इथे संपूर्ण जो जोर जो आहे तर तो शिवसेनेचाच आहे असं आम्हाला वाटतं. आणि त्याच्यात खास करून kiran samant जे गेले कित्येक वर्ष काम करतायत, जनसेवा करतायत, तर त्यामुळे त्यांची उमेदवारी जर डिक्लेअर केली तर ती कधी होऊ दे, विजय आमचाच असेल.
महायुतीला कालच्या प्रचार कार्यालय जे भाजपचं त्याला आपल्याला काही निमंत्रण नव्हतं, काय नेमकं?
नाही, निमंत्रण होतं, आम्ही गेलेलो नाही अशातला भाग, पण ज्या काही इंटरनल गोष्टी ज्या आहेत तर त्याच्यातनं वरूनच आम्हाला आदेश होते उद्याच्या नको, आपण परत एकदा त्या महायुतीच्या कार्यालयाचं परत एकदा जोरदार उद्घाटन करायचं. ह्या आज उद्या किंवा परवा ह्या 2 दिवसातच फार मोठं उद्घाटन परत त्याच ऑफिसचं होईल.
दुसरं ऑफिस की त्याच कालचे आदेश नेमके कोणाचे होते?
पुन्हा होत.
जाऊ नका म्हणून
नाही, जाऊ नका म्हणून नाही, एकत्र करायचं असं परत एकदा ठरलेलं आहे. जाऊ नका म्हणून असे कोणाचेच आदेश नव्हते.
पुन्हा उद्घाटन
आमची वज्रमूठ आहे, जसं तुम्ही शब्द वापरलात तो, आणि ती कायम राहणार आहे.
पण दिसतच बैठक असो, कार्यालय असो ते.
नाही, अजून डिक्लेरेशनच झालेलं नाही तर काय करणार ना. डिक्लरेशन झालेलं नाही आहे. डिक्लरेशन झाल्यानंतर आम्ही नव्या जोमानं जोरदार काम आजच डिक्लेअर होईल.
किती दिवस लागतो?